दुसऱ्या ब्लॉग दुसऱ्या ब्लॉगमध्ये मी स्वागत करतो. तर ते पहिला ब्लॉग तर बघितलाच असेल. इधर भेटे आणि थोडं आणि रूम केली तर म्हणलं आता स्टे करायचं आहे. आणि कोणचं गड कोणचा म्हणलं भाऊ? राजगडवर जायचं सकाळी.
पाच रुपये गेले होते, मी दिलेले.
अरे पाच रुपये, अरे बस का भाई, मी पाच रुपये दिले होते भाईनं, ते पण टिपून ठेवले ते. काय जेव जेवण पण करूया आता. राजगडवर जाणे आता आणि कपडे चेंज करू, जे कपडे वल्ले होते ते पण वाळू घालू. तर बॅग कुठे माझी? पॅन्ट आहे आपली. मी पहिले चप्पल घेतो मी, कारण की इथं खूप घाण आहे, चप्पल घालूनच फिरायला लागेल. किधर गई भाई चप्पल चप्पल चप्पल? हाँ चल निकल चप्पल. पहले मैं टॉर्च बंद करता, अपने मोबाइल की टॉर्च बंद करेगी. चलो, मला तर खूप भूक लागली, कारण की सकाळी सकाळीपासून काही जेवलेलं नाही, फक्त चहा आणि नाश्ता केला होता आम्ही.
दोन आले.
पिठली भाकर खाल्ली. ठेसा तर एक नंबर होता.
ठेसा होता.
ठेसा ठेसा एक नंबर. ठेसाच्या नावा खाल्ली. आम्हाला काय कोणता मसाला का वाटला होता?
एव्हरेस्ट मसाला, लाल मिरची.
आ, ला- लाल मिरची का घातली होती. आम्हाला वाटलं पहिले आपल्या इकडे कसं ठेसा भेटतो अं, मिरची टाईप, तसं इथं ठेसा, हा हिरव्या मिरचीचा शेंगदाणे बिंगदाणे टाकून त्या टाईप नव्हता इथं.
जसा हिरव्या मिरचीचा, शेंगदाणे टाकून, लसूण टाकून,
फक्त डायरेक्ट मसाला होता, डायरेक्ट मसाला, डायरेक्ट मसाला, चटणी बिना तेलाचं, तेल पण नव्हतं.
चटणीचा, बिना ते बिना तेलाचा.
पण आता काय होतं ते सांगू नाही शकत सांगू नाही शकत मी.
टाइम खराब खराब लागला दिवस.
टाईम खराब होता, आता टाईम चांगले आलेला आहे आमच्यावर, देवाची कृपा झाली आमच्यावर. रूममध्ये आलो होतो तर कपडे वाळू घालते मेंबर, कारण की का काल परवापासून नुसतं सकाळपासून नुसतं पावसात येणार ना, कपडे पुरे वल्ले झाले आणि सगळे मेहनत करून राहिले इथं. तर प- जेवायला तिकडं आलेलं आहे, कपडे वाळू घाले तर तरी कपडे वाळा आमचे. तर ग्रिझल ग्रिझल चेक करू राहिले, ते चालतं का नाही आपलं हिटर बिटर.
पॅन्ट पॅन्ट इकडून
पॅन्टी पॅन्टी कडून टाका.
पॅन्ट शर्ट शर्ट राहू दे इकडे.
हा. दिवसभर दिवसभर ग- थंड पाण्यात आंघोळ करा धबधबा खाली आणि इथं म्हणते नाही का हिटर चालू आहे का नाही बघा. आता हे किती स समजदार पोरं झाले आता आणि सगळे माणसं कामाला लागलेले. असं हॉस्टेल हॉस्टेल टाईप करून टाकलं ना. अरे भाऊ त्याचं पीठ वास. आणि चला जेवायला आता बस झालं. फॅन चालू करून ठेव आणि चला.
त्याच्यात पाणी कसं काय गेलं?
कशात? अरे ते पाण्यामध्ये गेला होता मोबाईल. नाही होऊन जातं ते थोडंसं उन्हात ठेवलं ना हो.
त्याला उन्हात ठेव.
चलो, हे आता जेवण नाही केलं ना मग ब्रेन काम नाही करत आता, डायरेक्ट भूक लागलेली एवढी.
रिटायर.
बरोबर आहे, राहू द्या.
ते बरोबर आणून देतील, भांडणं करू नका आणि आपल्या आपल्या ताटातलंच खा
बात तो सही है.
नका. हा आधी तर नाही सकाळपासून सगळे उपाशी आहे.
तुलाच घाण सवय ती.
गजब बेइज्जती है.
भावना सांग.
मला नाही, तुला भेटला असेल.
आम्ही माझ्या मनातल्या भावना बोलतो मी माझ्या पब्लिकला. पब्लिक मी असं वाटतंय मला नाही का सकाळपासून जेवण नाही भेटलं, मला कसं तरी होत होतं, मळमळ झाली, डायरेक्ट उलट्या होत होत्या सकाळपासून. तर मला आता खूप भूक लागलेली आहे.
हो, टेबल साफ करा ना एकदा.
हा अरे म्हणजे ते मळमळ होत होती.
टेबल साफ करा ना. कपडा मारायचा
मेरे भाई ने मेरे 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 को पकडा मेरे भाई ने.
बिना बिना जेवल्याचं याला कसं का उलट्या होत होत्या.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
अरे बस ना भाई पुरं. सकाळी जायचं आहे किल्ल्यावर, तर पोरं काही पबजी खेळते आहे, कोणी गप्पा मारते, कोणी पिक्चर पिक्चर पाहते. आणि हे भाऊ लगेच इथं थोडीशी रेंज रेंज भेटली आम्हाला, भाऊ लगेच पबजी खेळायला लागला. इथं पबजी खेळतोय. चार्जिंगचा पण थोडा इश्यू आहे, माझा मोबाईल पण चार्जिंग होत नाही, तर लावला मी आता कसं तरी पॉवर बँकवर. तर शुभ सकाळ मित्रांनो. झालं काही मित्रांनी शूट घेतला, काही मी घेणार होतो पण मला लय झोप लागलेली होती. फ्रेश बीच झालो, आंघोळ बिंघोळ केली, गाडीमध्ये बसून निघू आता या जागेवरून आणि ग गडाकडे जायचं आता. फायदा व्हावा म्हणून ते पेरून तोडून घेतला आम्ही. पेरू पेरू चोरला पेरू. राजगडाच्या पायथ्याशी आलोय, थोडंसं चहा नाश्ता करूया. आणि चहा नाश्ता नव्हता केला रूमवर, तो डायरेक्ट इकडे आलो होतो. काय घेतलं रे भाऊ चहा नाश्त्याला? चहा बिस्किट.
बारीक रोड घेतला.
मला उपवास आहे, मी उपवासात चिवडा खातोय.
उपास आहे तुला? किती जण आहे तुम्ही? पैसे जमा करा पहिले.
बिस्किट काय बिस्किट
बिस्किट का. आणि नरसापूरमधून ट्रॅक चालू होतो मेन या गावातून. ते मेंबर सगळे इथं रेडी झालेले आहे. श्रावण चालू आहे नाही तिथं कोंबड्या भरपूर आहे, नाही तर कोंबड्या पकडल्या असतात. कसं करायला बरं का आपण ते मागच्या रायगडमध्ये तुम्ही व्हिडिओ पाहिला असाल तर त्या टाईपच करून राहिले इथं. आणि देवरे आम्हाला इथं गाईड करून राहिले. देवरे तो आतापर्यंत येत होता का इथं?
नाही रे भाई,
नाही येईल ना,
राजगडला रायगडला
डबल स्कॅम करून टाकतील. तर पोरं म्हणतात किल्ला इकडं असेल.
काय वरती
काय लागेल?
अरे ते घर आहे, लाल आहे ते. अरे ते
एक तर फोनला रेंज नाही इथं, नुसतं स्कॅम करून राहिले पोरं इकडं. भामट्यानं टोपी आपली वापस दिलेली, टोपीचा गेम करून टाकलेला आहे.
महाराज की
जय जय शिवाजी. लय मोठा शॉर्टकट मारला पण आम्हाला काय रस्ता माहित नाही. अरे भाई येऊ रस्ता कुठे आहे तुम्ही?
इकडं हाय पुढून
आता असं वाटतंय मला आपण भटकणार. मेलो आपण. ओ देवरे, आम्ही
पाय सटकू लागली इथं पण.
रस्ता भटकला ना, लय बाहेर होऊन जाईल माहिती. कुठून आणलं पैसे?
मला काही धक्का लागला नाही, खाली पडून नाही.
आमची न्यू गाईड पण लय भारी आहे.
दुसरी जागा घेतली. नाही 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 रे बहिणा लय मोठा शॉर्टकट मारला होता आम्हाला.
फोटो काढ.
बाई कुणी कोणाला काय माहिती, पण आमचे माणसं जे होते ते मागे राहिले, आम्ही पुढे आलो. लय भयान शॉर्टकट मारला.
अरे मी डायरेक्ट पडून नाही धक्का लागला की.
एवढा भयान भाई आणि टाइम कुठं नको घेऊन जाऊ. जसं टूर चालू आहे तसं चालू आहे गुपच्या.
हे कोणतं फळ आहे तुम्हाला माहित असेल तर सांगा. याचं पान पण दाखवतो.
कमेंट करू ना. पान झाडाचं पाणी आहे.
हे पान आहे याचं, हे पान आहे.
हा
नक्की सांगा शंभर टक्के.
इथून आणखीन लांब पुढे बरोबर
इथून बरोबर एक तास लागतो आता.
दोन किलोमीटर जायचं आणखी.
आणि खालतून दोन आहे
आणि आम्हाला इथं पहिली शॉप लागली.
खाली तीन किलोमीटर आहे.
ना, याला तीन आले आम्ही, म्हणजे टोटल पाच झालं.
अरे बास पाच किलोमीटर.
मग दोन पास करायपेक्षा तीन खाली उतरे पडले.
सपाट आहे का आता? एक पठार आहे सपाट आता.
आणि सपाट भाग लागलेला आहे, तिकीट संपलेली.
पहिले मला बघून घ्या.
हा याच्या यांच्या मिसेस जरा पाहत असेल तर हे बघा खूप एन्जॉय करून राहिले.
हा
गरम झालं.
तोंडातून वाप निघती.
भवानी
जय शिवाजी. आणि थोडंसं पुढं आलो तर प्लेन जागा होती, तिथं आम्ही आता पाणी बॉटल ते घेतला, लिंबू सरबत. आणि इथं पुढं थोडंसं थांबलो, आता थोडासा थकवा लागतो इथं, चढ जास्त. तर ती चार किलोमीटर तर चाललो असं आता एक दोन किलोमीटर राहिलेलं आहे इथून आता पुढं ट्रॅक किल्ला लागलेला आहे पुढं. आता मेन हे आहे ना, आम्ही जिथं बसलेलो रात्रीचे काय रस्ता आणि सांगू राहिले भाई लोक. आता सगळ्यांनी फक्त चहा पिलेला आहे, आता जायचं टायमाला बघू जेवण बिवण करून नाश्ता बिस्ता.
आता आम्ही झुडपात आलोय.
झाडा झुडपात झाडा झुडपात चाललो आम्ही, झाडा संत्र्याच्या बागामधून चाललो.
ते झेंडा दिसला का?
हा ते वर झेंडा दिसतोय का, तिथे जायचंय वर, आणखी भरपूर लांब आहे आणखी.
वर जायचं आम्हाला अजून डोंगरावर समोर.
हे बरं झालं इथे लागले.
अरे बॅरिगेट हे पण काय बाहेर इकडे खाली. जसं जसं वर चाललो आम्ही तसं रिस्की पॅच वर आलो. अरे भाई एक नंबर दगडाला धरून चालायला लागू राहिलं.
एक नंबर.
हळूहळू आपण पुढे चाललो, पण ट्रॅक संप, पण फायनल पॉईंट म्हणता इथं पुरं ढगामध्ये डायरेक्ट किल्ला.
अरे यार तुम्ही तुम्ही रस्ता बोलले बरं, तुम्ही खाली चला.
आता तर त्या तिकडे वर जाणे, आता भरपूर लांब जाणे.
हो भाऊ,
अरे बास भरपूर वर आहे आणखीन.
कधी कधी सटकला ना तर.
मला हे मला हेच विचार पडला, वरून जरा दगड जरा खाली आला ना डायरेक्ट माणसाच्या अंगावर जर पडला मरा मरू शकतो, कारण की हाईटच एवढी वर आहे की दिसू पण नाही राहिलं ते, एवढं ढगामध्ये ते सगळं. आणि या साईडला पण एवढं धुकं आहे की झाडामुळे काय दिसून नाही राहिलं. पाणी पिवा इथं, इथं झरणाला आलंय, पाणी प्यायचं, पाणी पिऊन घ्या, थोडं पाणी पिऊन घेऊ. आणि बॉटल नाही आणली तर इथं झरण्याचं पाणी प्या. रावल्या रावल्याकडे माझ्याकडे मोबाईल नाही शूट हे घेण्यासाठी, फोटो बिटो घेण्यासाठी आम्ही कॅमेऱ्यामध्येच घेतोय. संभाजीनगरचे ट्रॅकर आलेले इथं, ज्यांना प्लॅन केला तेव्हा तो फर्स्ट टाइमच आले. बाहुबली टाईप सारखंच वाटतंय मला इथं, पिक्चर मधल्या सारखं.
बघा, सगळे सगळे येत आहे वरती, खतरनाक आहे.
चाल ना.
अरे थांब ना, डायरेक्ट अंगावर.
वडाला झापणार नाही तुम्हाला.
मी आता थोडं मोबाईल ठेवतो कारण की
इथं भयान पायऱ्या इथं एवढं जागा. अय इथून दम्माने बरं का, इथं डायरेक्ट ना इथं येणे बरं खाली दम्माने. हा चला चालू चालू चला चला.
पहिले तू चढ.
मला तर असं वाटतंय मी ब्लॉग बनवायला आणलं का यांना क्लिप घ्यायला आणलो मी, मला समजून नाही राहिलं, कारण की पवार सेट थोडंसं कॅरी करा आम्हाला. पवार सेट खूप रिक्स घेते इथं, हे बघू शकतात.
दम्मा दम्मा नाही फक्त हो.
फोटोशूट नंतर करू आपण. मी कॅमेरा चालू चला ते वर ते चला वर. इथं नेटवर्कचा इश्यू नाही आहे, थोडंसं रिस्की पॅच इथून दम्मान चालत. तर मला असं वाटतं ते आपण खाली थांबलो होतो ते जागा आणि ही जागा खूप रिस्की आहे. दम्माने अरे पायऱ्या पाहुण्या. तर आपण जे पण वस्तू आणतो ना ते सांभाळून ठेवायच्या, कारण की ते त्यांना खाण्यासाठी पाहिजे, त्याच्यामुळं माणसांच्या जवळ येतात.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय शिवाजी जय. वीस मिनिटाचा ट्रॅक राहिला आपला, आता इथून थोडंसं जवळ राहिलंय, जवळजवळ म्हणतात तर साडेपाच किलोमीटर चाललो असं ना आम्ही तसं वर येता येता. इकडे बघा छोटा छोटा खेकडे आहे बघा, खेकडे आहे पण आपण दिसले नाही आपल्याला. गडावर खेकडे राहते भरपूर. भैरवगडला जाऊ आता नेक्स्ट ट्रिपला. भैरवगड भैरवगड नाही बघितलेला आहे, तर भैरवगड याच्यापेक्षा पण भारी दिसतंय, कारण की तिकडे पण रिस्की पॅच आहे भरपूर, बघण्यासारखं आहे.
आपलं पाच मिनिटं लेट झालं तर चालेल.
हा
ए कॅमेरामॅन तू वर जाय बरं.
कॅमेरा ठेवून चला.
तू वर जा वरती.
चला चला या या या. रिस्की पॅच आहे कारण की इथं बॅरिगेटला डायरेक्ट अँगल लावलेलं आहे इथं लोखंडी. श्रीराम.
बघा आता आम्ही आलोय राजगडवर.
तलाव आहे, पाच हजार रुपये दंड आहे तिथं आंघोळ करू नये पाण्यामध्ये, पोहायचं नाही, काही सा सांगता नाही येऊ शकत कारण ते पिण्या पिण्यासाठी यूज करत होतो पाणी तवा तवाच्या काळामध्ये. आणि चला आता वर जाऊया. म्हणता म्हणता पाच सहा किलोमीटर आलं असं वाटतं नाही मला, जास्त जास्त आलो.
जास्त
अरे वर जा राहण्यासाठी जागा होती रे, पण आपलं खालीच जागा जिथं आपण रूमवर आलो तीच बरी होती आपल्या सेफसाठी, कारण की आम्ही दहा जण होतो. रेट पण तसे असेल.
पहले सांस लेने दे यार,
पहिले थकवायला लागतो इथं.
पहले सांस लेने दे रे भाई.
आता सपाट जागेवर आलेलो आपण किल्ल्यावर, मेन जागेवर. महाराणी साहेबाई इथं त्यांची समाधी इथं,
हाँ मेरे
पद्मादेवी इथं मंदिर आहे, मंदिरात जाऊया एकदा. हा इथं स्टे करण्यासाठी जागा आहे रे. दरबारामध्ये आलेलं आहे मंदिराच्या मंदिरामध्ये शिवाजी महाराजांची इथं माहिती दिलेली आहे. तर आम्ही स्टे इथं पण करू शकलो होतो, पण आम्हाला माहीत नव्हतं एक्झॅक्ट इथं मंदिरामध्ये स्टे करण्यासाठी जागा आहे राहण्यासाठी. तर माहीत जरा असतं तर आम्ही इथं वरच येऊन थांबलो असतो. तर पण पोरांची कंडिशन अशी झाली, आम्ही रायगडवरून आलो तर सगळे थकलेले होते, त्याच्यामुळं मग म्हणलं खालीच रूम करून खालीच थांबू गडाच्या पायथ्याशी. आणि पुढं जायचं आहे पण आता पाऊस चालू झाला आहे जोरामध्ये, त्याच्यामुळं मंदिरात थांबू थांबलेलं आहे. आणि दुसरं एक मंदिर लागलं आहे रामेश्वर मंदिर.
जय बजरंगबली,
जय श्रीराम
हर हर
महादेव. आणि इथं मध्ये शिवलिंग पण आहे.
पहिले मंदिर पहिले आहे.
मंदिर पहिलं हे हे थोडं
भीती आहे फक्त दगडांच्या. तर इथं राजमहल आणि राजवाडा होता, आणि इकडं पुढं त्यांचे धान्याचे कोठे होते, आणि तिथं त्यांचं घोड्यांचं अस्तबल होतं. हां, आणि आता सध्या ते ते आपल्याला समजू नाही शकत एक्झॅक्ट कुठं कुठं काय काय आहे. तर इथं गाईड्स पण नाही, नाही तर गाईड्स लावला असता. इथं तोप ठेवलेली आहे एक. तुम्हाला जरा मॅगी चहा जरा घ्यायचा असेल तर इथं दिलेले आहे हॉटेल हॉटेल आहे. आणि इथं नेटवर्कचा इश्यू नाही, वर रेंज पण आहे, इथं वायफाय पण आहे. इथं जरा तुमचं फोन पे जरा चालत नसेल तर इथं त्यांचं नेटवर्क पण दिलेलं आहे. काही दिवसांनी अरे धुकंच तेवढं झालेलं आहे इथं, कारण की हे बघ धुकं पाहिजे किती जिवंतपणे बघितलेला स्वर्ग आहे ह्यो. आणखीन एक शिखर लागलेलं समोर. <laughs> जसं जसं आम्ही एक एक पॉईंट कव्हर करतोय तसं तसं आणखीन एक एक पॉईंट वाढतोय समोर. राजगड बाले किल्ला
सामान चला म्हणे.
वर बघा एक नंबर.
दोरीवाणी ना
झाडाच्या मुळे नाही राहत का मुळं ते येते.
मला वाटलं सापळा झाला.
काय माझ्यासोबत फिरा रे, तुम्हाला नॉलेज भेटेल, नॉलेज. जसं जसं किल्ल्यावर चाललं तसं तसं उरायला मला दोन वेळा झालं राहते, तसं दोन तीन वेळा उरायला चकवा लागला राहिला काय आपल्याला. दोन वेळा झालं ना, पहिले खाली झालं, आता म्हणलं आता किल्ला येणार नाही. मला त्या माकडाचा इला इरादा चांगला वाटत नाही, कारण की ते माझा कॅमेरा घ्यायला बघतोय. महादेव. चला चला भैया
हा धर, हे घे रे.
महादेव. अरे जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे बास, अरे हळूहळू आणखी रिक्स राहिलं मला. असं हरिहरगडला जसं होतं का ऐंशी डिग्री पायऱ्या आहे तसं
वर जायचं मला काही वाटलं नाही, पण खाली यायचं कसं यायचंय?
कंडिशन लय बाहेर आलं रे.
करे हे ओरिजिनल रस्ता आहे का?
आपण चाललो या साईडना, पण रस्ता उतरायचं कसं पण नेमकी
काय माहिती.
जय भवानी.
जय शिवाजी.
जागा पण खूप छोटे छोटे इथं.
भावा एका मागे एक रा.
त्या का मागे एक रे इथून तर डायरेक्ट दमाने. अरे भावांनो दमाने, थोडासा पाऊस जास्त होता, वल्ल झालो, लय भयान झालो भाई. एक नंबर, एक नंबर.
कसं राहिलं? एक नंबर राहिलं.
जुनी जागा, एकदम जुनी जागा.
त्या बाबा सांगितलं ना वर जा म्हणून.
आणि मेन दरवाजापाशी आले किल्ल्याच्या आम्ही वर
बाले किल्लाचा.
भैया जमलं जमलं आपल्याला जमलं रे भाऊ.
बाहेर किल्ल्याच्या. तर म्हणता म्हणता आम्हाला वाटलं आता येईन आता येईन, पण फर्स्ट टाइम होता आमचं यायचं. कसं वाटलं? जीव डायरेक्ट जीव हातात आलं.
मला मला बोलायला शब्द नाही माझ्याजवळ की काय बोलावे मीडियाशी, पण एकदम आनंद झालेला आहे.
आणि पण ते झालं ठीक आहे, पण बघण्यासारखे भरपूर आहे इथं.
हो, आनंद झालेला मला.
आनंद आनंद.
नाही तर मोबाईल जाय घेऊन.
बाले किल्ले महादरवाजा. चला दरवाजासोबत एक फोटो घेऊया.
नर ए फोटो काढ नाही काय.
इथं माकडं जास्त आहे. दादूस तुला द्यायला काहीच नाही आमच्याकडे. चला. नाही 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 नाही, ए ए काही करत नाही ते. चला चला या या, काही करत नाही.
काय झालं?
फक्त मोबाईल आहे ना खिशात ठेवा, मोबाईल खिशात ठेवा. चला. चंद्रकोर मध्ये बनवलेलं आहे तळ. पुरा कॅमेरा आला, मी पण आला पुरा. इथं दिले चंद्रकोर तळे, तिथं वर लावलेले आहे, नाव लिहिलेले. भाऊला इथं पण रेंज आहे.
बहुत बहुत बिझी बोलना.
पाच मिनट में आ रहा मैं, पाच मिनट बादलों में फंस गया मैं इधर. झाला फोटो झालेला आहे, शूट घेतोय मी आता. ओके चला चला. इथं मोबाईल कंडिशन खराब झाली आहे. आणि यो ब्लॉग इथं संपलेला आहे. आणि गडाचा आणखीन पुढचा तो कंटिन्यू ब्लॉग आहे, तिसऱ्या ब्लॉगमध्ये राहीन ते. आणि दुसरा ब्लॉग आम्ही रूममध्ये स्टे केला आणि गडावर आलो. पुढच्या ब्लॉगमध्ये तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
अन धवला बैल मना नंदी व राजा, धवला बैल मना नंदी.